तारुण्यावरून आमदार रोहित पाटील यांचा खासदार विशाल पाटील यांना चिमटा. म्हणाले, खासदार विशाल पाटील तरुण दिसतात पण तरुण नाहीत, पण मी एकटाच तरुण आहे. आमदार रोहित पाटील यांच्या वक्तव्याने पिकला हशा. SANGLI चे खासदार विशाल पाटील यांच्या तारुण्यावरून आमदार रोहित पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांना चिमटा काढलाय. अलमट्टी उंचीबाबतच्या विरोधाच्या बैठकीत खासदार विशाल पाटील आणि आमदार रोहित पाटील हे एकाच व्यासपीठावर होते आणि यावेळी बैठकीला असलेल्या तरुणांच्या उपस्थितीवरून रोहित पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांना चिमटा काढला आहे. खासदार विशाल पाटील हे तरुण दिसतात पण ते तरुण नाहीत असं म्हणत या ठिकाणी मी तरुण आहे असं वक्तव्य करताच बैठकीत एकच हशा पिकला.
खरं तर फक्त समोर बघितल्यानंतर तरुणांचा सहभाग या बैठकीमध्ये किती हा प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे, पण या लढ्यामध्ये तरुणांचा सहभाग अधिक वाढला पाहिजे यासाठी मी प्रामाणिकपणे अण्णा प्रयत्न करेन. म्हणजे खासदार साहेब आता तरुण नाहीत, दिसायला तरुण आहेत ते, फक्त तरुण मी एकटाच आहे विशाल. म्हणजे खासदार साहेब आता तरुण नाहीत, दिसायला तरुण आहेत ते, फक्त तरुण मी एकटाच आहे विशाल. पण मी निश्चितपणाने जिल्ह्यामध्ये या बाबतीतची आपली जनजागृती वाढवून SANGLI सह कोल्हापूर जिल्हा सुद्धा यामध्ये घेतला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.